वनविभागाच्या भरती प्रक्रियेत पुन्हा गोंधळ. नागपूर आणि नाशिकनंतर कोल्हापुरात देखील वनविभागाच्या भरती प्रक्रियेत गोंधळ पाहायला मिळत आहे. कारण कागदपत्र तपासणी संदर्भातल्या दोन वेगवेगळ्या तारखा उमेदवारांना मिळाल्याने संभ्रम निर्माण झाला. यातूनच हजारो परीक्षार्थींची कागदपत्र तपासणीची तारीख उलटून गेली. त्यामुळे या इच्छुकांना शारीरिक चाचणीसाठी उपस्थित राहता येणार नाही. लेखी परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने गुण मिळवून सुद्धा केवळ तारखांचा घोळ झाल्यामुळे हे परीक्षार्थी भरतीपासून वंचित राहणार आहेत. इतर विभागांमध्ये एक दिवस वाढवून देण्यात आला आहे. तशाच पद्धतीने आम्हाला देखील एक दिवस वाढवून मिळावा यासाठी या सर्व उमेदवारांनी वनविभागाकडे अर्ज केला आहे. मात्र त्यावर अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे राज्यभरातून आलेले विद्यार्थी संभ्रमात असून वनविभाग आपल्याला न्याय देईल अशी त्यांना आशा आहे. जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर कोणत्या तोंडानं घराकडे जायचं अशी खंत देखील त्यांनी बोलून दाखवली आहे.
नमस्कार, माझं नाव पूजा डावकर, मी नाशिक येथून आली आहे. गेल्या पाच दिवसापासून मी इथं थांबलेली आहे आणि त्यांनी डबल म्हणजे त्यांची चूक एवढीच झाली की त्यांनी डबल लिस्ट लावली. डबल लिस्ट लावल्या कारणामुळे नेमकं कुठल्या सिरियल नंबरनी यायचं आहे त्या तारखेवरती हे आम्हाला कळू शकलेलं नाही. त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ झाला आणि आम्ही इथं इथल्या अधिकाऱ्यांना भेटतोय तर प्रत्येकजण उडवाउडवीचे उत्तरं देते. कोणी आमच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करत नाही. इतर जिल्ह्यांना जसं प्रत्येकाला एक एक चान्स दिला तसं आम्हाला पण तो चान्स भेटला भेटायला हवा.
हम्म.
आमच्यावरती कुठल्या प्रकारचा अन्याय करू नका. आम्हाला अक्षरशः आज कळत नाही का तोंड घेऊन घरी जायचं कसं आणि सांगायचं. एवढे मार्क पडून सुद्धा साधी एक तारीख चुकल्यामुळे आम्ही परत घरी आलोय. काय सांगणार आहे हे? याच्यावरती तरी काहीतरी आम्हाला एक पाहिजे ना. आज शेवटची तारीख होती. आम्ही त्यांना एवढी रिक्वेस्ट केली तर जे उपस्थित आहे ज्यांना गरज आहे कळकळून ते आले त्यांना तरी घ्या, जरी त्यांना सुद्धा नाही घेते मग तुम्ही एक साधी प्रे प्रेस नोट काढून तीन सर्कल आहे, तीन सर्कलला पाच पाचशे पोरं जरी पाठवले तरी उद्या डॉक्युमेंट चेकिंग होऊन जाते. आमची जर चुकी असती शारीरिकदृष्ट्या आम्ही जर नसतो क्वालिफाय होत तर आम्ही एवढी धडपड केली नसती, पण आमची चुकी नसताना आम्हाला ते आयुष्य आमचं बर्बाद होतंय. तर आम्हाला एवढंच पाहिजे तर फक्त आम्हाला एक चान्स द्या, एवढीच विनंती, एवढीच विनंती.
ठीक. हम्म. आणि मी फॉरेस्ट वन विभागा वन वन विभागाचा जो एक्झाम झाला होता, रिटन एक्झाम, त्यात क्वालिफाय झालेलो आहे. आणि माझ्या मागे जे विद्यार्थी उभे राहिले ते सर्व क्वालिफाय झालेले आहेत. आणि रिटन एक्झाम झाल्यानंतर त्यांनी अँसर कीची जी आम्हाला लिस्ट पाठवली होती, पी डी एफ फाईल, ती आम्हाला मिळाली. त्या लिस्टप्रमाणे जे अनुक्रमणिका त्याच्यात जो सिरियल नंबर होता त्या सिरियल नंबरनुसार आम्हाला सांगितलं होतं त्या त्या डिव्हिजनवरती जाऊन तुम्ही डॉक्युमेंटेशन चेक करा म्हणून, डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करून घ्या म्हणून सांगितलं होतं. परंतु नंतर काही दिवसांनी एक दुसरी पी डी एफ आली, ती काही काहींना आली, काही काहींना आलीच नाही. आणि त्या पी डी एफमध्ये मेरिट लिस्टची पी डी एफ होती असं कळलं. आणि त्यामुळे आमचं असं कन्फ्युजन झालं की जायचं तर कोणत्या लिस्टला, कोणत्या सिरियल नंबरवर जायचं. मग काय काय जण पहिल्या लिस्टवर येईल, काय काय जण दुसऱ्या लिस्टवर गेली आणि त्यामुळे तिथं त्यांनी तीन डिव्हिजन दिले होते, सातारा, SANGLI, KOLHAPUR. त्या तीन डिव्हिजनमध्ये मुलं सर्व गेली वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या दिवशी. तर तिथं गेल्यानंतर कळलं की जसं की माझ्या तारखेला मला कळलं की मी नऊ तारखेला गेलो होतो. नऊ तारखेच्या याच्या सिक्वलप्रमाणे माझा नऊ तारखेला नंबर होता. नऊ तारखेला SANGLIला गेलो तर तिथल्या डिव्हिजनमध्ये गेल्यानंतर कळलं की तुमचा ऑलरेडी नंबर होऊन गेलाय, तीन तारखेला तुमचं व्हेरिफिकेशन होतं, तुम्ही अबसेंट होता म्हणून. पण मी म्हटलं सर ह्या लिस्टमध्ये माझं नाव तर नऊ तारखेला आहे, मग असं कसं आहे? ते म्हटले जे तुमची तक्रार आहे ती तक्रार जाऊन KOLHAPUR डिव्हिजनचं मेन ऑफिस आहे तिथं नेऊन द्या, ठीक आहे, तक्रार तिथं नोंद करा, तिथं काहीतरी करतील, तुमचा मार्ग वगैरे काहीतरी काढतील, नाही तर तुम्हाला पुन्हा एकदा बोलवतील ह्याच्या डॉक्युमेंटसाठी. त्यानंतर आम्ही असे बरेच सातारा, SANGLI, KOLHAPUR जिल्ह्यातील सर्व मुलांबरोबर हे बऱ्यापैकी झालेलं आहे. बरेच हजारांनी मुलं आहेत की त्यांच्यावर असा असा हा इश्यू झालेला आहे. मी एकटा दुकटा नाही आहे याच्यात, भरपूर मुलं आहेत, रोज येतात तिथं. मग सगळी मुलं शेवटी कोल्हापूरला आली. KOLHAPUR जिथं डॉक्युमेंटेशन चाललंय तिथं आली, तिथं भेटले. तर तिथून आम्हाला सरळ सरळ गेटवरून घरी जावा, तुम्ही आता इथं थांबू नका, तुमची डेट ऑलरेडी निघून गेल्या, इथं सांगून काय उपयोग नाही, हा काय तुमच्या इथं म्हणजे थांबूच नका म्हणून सर सांगितले. बाहेर गावावरून जालना, नाशिक भरपूर लांब लांब लेडीज, मुलं वगैरे सगळे आलेले आहेत, सगळे गरीब कुटुंबातले आहेत. मग इथं सांगितल्यानंतर इथं आम्हाला कळलं की इथं फॉरेस्ट अधिकारी जे आपले गुरुप्रसाद सर म्हणून आहेत, ठीक आहे, उपअधिकारी आहेत, तर त्यांना भेटा म्हणून. तर त्यांना भेटायला आलो तर ते काही काहींनी आम्हाला त्यांच्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते रजेवर आहेत, ते आजारी आहेत, त्यांना पण भेटू दिलं नाही. शेवटी रात्री आम्ही संध्याकाळी साडेचार पाचच्या सुमारास आलो, त्यांच्यावर भेट घेतली. तर ते म्हटले की माझ्यावरती पण आहेत अधिकारी रामानुज सर म्हणून, त्यांना भेटा, त्यांची गाठ घ्या. तोपर्यंत आम्ही मग आपले जे इथले खा माननीय खासदार साहेब श्री आपले हा महाडिक महाडिक साहेब, परत आपले माने साहेब, मंडलिक सर, यांनी सगळ्यांनी त्यांना कॉल केले, त्यांच्यावर संपर्क साधला. मुलांच्या व्यथा त्यांनी त्यांच्यापर्यंत मांडल्या की बाबा असं असं मुलांचं नुकसान होतं, आयुष्याचा प्रश्न आहे मुलांचा, एवढे क्वालिफाईड होऊन सुद्धा. तर ते म्हटले आम्ही करतो काहीतरी, मिटिंग घेतो, मिटिंगमध्ये काय तो आम्ही डिसिजन देऊ म्हणून. पण काल रात्री मिटिंग पण झाली, पण त्यात सुद्धा काही डिसिजन घेतला गेला नाही किंवा मुलांना काही सांगितलं नाही. आणि दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा सर, सातारा, दुसऱ्या जिल्ह्यात नाशिक, अलिबाग, अहमदनगर, गडचिरोली ह्या जिल्ह्यात सुद्धा असेच प्रश्न आले होते. त्यांनी एक तारीख वाढवून दिली. आमची एवढीच अपेक्षा, एक तारीख आम्हाला वाढवून द्यावी, बाकी काय.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.